Nana Patekar यांनी नरेंद्र मोदी यांचं कौतुक केलंय. देशामध्ये पुन्हा भाजपच येणार असंही त्यांनी ठासून सांगितलंय. पण त्यांच्या याच छातीठोक दाव्यामुळे चर्चा रंगली आहे ती त्यांच्या उमेदवारीची, लोकसभेच्या नाही तर विधानसभेच्या, तीही पवारांच्या गडातल्या मतदारसंघातून. पण अजूनही या चर्चेवरती नानांचा होकार आलेला नाहीये. बघूयात याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट. Nana Patekar पडद्यावरचे क्रांतीवीर, मुलाखत घेताना फिरकीवीर,
शिवसेना ही विभागली गेल्यानंतर आमची घरं पण विभागली गेलेली आहेत.
मुलाखत देताना कौतुकवीर.
की म्हटलं, शरदराव तुम्ही राजकारणातले चाणक्य आहात.
Nana Patekar यांचं कौतुक पुन्हा एकदा चर्चेत आलंय, कारण यावेळी त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक केलंय. नाना म्हणाले, तुम्ही बघाच, मोठ्या संख्येनं भाजपच येणार. कोण येईल आणि कसा येईल हे सांगता येत नाही, पण आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपला 350 ते 375 जागा मिळतील. देशामध्ये भाजपशिवाय पर्याय नाही. भाजपकडून एवढं चांगलं काम चाललंय. नरेंद्र मोदीच तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील. या नानांनी मोदींचं जरा कौतुक काय केलं, त्या नानांच्या म्हणजे राजकारणात पूर्णत्वानं असलेल्या नानांच्या जिव्हारी लागलं. काँग्रेसचे नाना पटोले त्यांना गांभीर्यानं घ्यायलाही तयार नाहीयेत.
त्यांचे अनेक पिक्चर फ्लॉपही झालेले आहेत. फार काही तुम्ही सिरियस घेऊ नका.
पण मंडळी, नाना कुणाचं तरी कौतुक करण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. मुळात कौतुक करणं हा नानांचा स्वभावच आहे. अगदी अलीकडेच त्यांनी अजितदादांचं भरभरून कौतुक केलं होतं.
अजित पवार ज्या पद्धतीनं काम करतात, तो माणूस जितकं काम करतो त्याची जाहिरात कधीच करत नाही. इमानानं आपलं गपचूप काम करत राहतो. तो फार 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 खरंच चांगला नेता आहे, चांगला पुढारी आहे.
आता अजितदादांचं कौतुक केलं म्हणजे ते काही अजितदादा गटाचे असा लगेच अर्थ काढू नका. अजितदादांपेक्षा शरद पवारांचं कौतुक तर आणखी भारी केलं होतं.
की म्हटलं, शरदराव तुम्ही राजकारणातले चाणक्य आहात. दुर्दैव फक्त एकच आहे दुर्दैव, की गेल्या 50 वर्षात एकही चंद्रगुप्त तयार नाही केलात. पण नंतर असं लक्षात आलं की अरे चंद्रगुप्तही तेच आहेत आणि चाणक्यही तेच आहेत.
राज्यात दोन उपमुख्यमंत्री आहेत म्हणून एक आवडता आणि दुसरा नावडता असं इतरांचं असू शकेल, पण नानांचं तसं नाही. ते फडणवीसांचंही कौतुकच करतात.
फडणवीस, तुमच्याबद्दल एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. पहिल्या वेळी तुम्ही ज्यावेळी मुख्यमंत्री झालात त्यावेळी मी तुम्हाला आवर्जून फोन करून सांगायचो की तुमचा जो स्वर आहे भाषण करताना तो इतका नका वरचा लावूया.
तुम्ही असं करा. आता तुम्ही पूर्णपणे बदललेले आहात.
आता हे असे नाना आहेत. कुणी कौतुक करा म्हटलं की सहजासहजी नाना म्हणणं त्यांना बहुधा जमत नाही. मागे एकदा त्यांनी मोदींनी केलेल्या नोटबंदीचंही कौतुक केलं होतं, तेही जाहीर व्यासपीठावरून. ही गोष्ट 6 वर्षांपूर्वीची आहे. त्यामुळे नाना अगदी अलीकडेच मोदीप्रेमी झाले असा अर्थ विरोधकांनी काढू नये.
कम से कम किसानों के बारे में मैं कहूं तो बहुत सी अच्छी योजनाएं इस सरकार ने दी हुई है, राज्य सरकार ने और केंद्र सरकार ने, दोनों ने. तो उसके लिए मैं उनका आभारी हूं.
पण कुणीतरी कोणाचं तरी कौतुक केलं की कौतुक करणाऱ्याचं काहीतरी चाललंय असं लोकांना वाटून जातं. तसंच आताही वाटू लागलंय. चर्चा रंगली आहे ती नानांच्या उमेदवारीची.
खडकवासला विधानसभा मतदारसंघातून अभिनेते Nana Patekar निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे. घेरा सिंहगड येथे Nana Patekar यांचं फार्म हाऊस आहे. शेतीच्या कामासाठी बराच काळ नाना या ठिकाणी मुक्कामी असतात. गणपतीच्या दर्शनासाठी गेलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे Nana Patekar यांनी खडकवासला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती.
खडकवासला म्हणजे अगदी पवारांच्या बालेकिल्ल्यात. बारामती लोकसभा मतदारसंघात खडकवासला विधानसभा मतदारसंघ येतो. म्हणजे समजा इथून दादांनी तिकीट दिलंच तर त्यांची गाठ चाणक्यांशी असणार आहे, जे त्यांच्याच म्हणण्याप्रमाणे चंद्रगुप्तही आहेत.
पण नंतर असं लक्षात आलं की अरे चंद्रगुप्तही तेच आहेत आणि चाणक्यही तेच आहेत.
पण कसं आहे, नानांसाठी सध्या सगळेच छान आहेत. राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री छान आहेत आणि भाजपचे उपमुख्यमंत्री सुद्धा छान आहेत. आणि मुख्यमंत्र्यांचं काय, त्यांना तर कडकडून मिठी मारणा इतपत सगळं छान आहे. अशा छान राजकीय वातावरणात नाना राजकीय क्रांती करतात का, किमान त्यासाठी एक पाऊल पुढे तरी टाकतात का, हे आता बघायचं. कारण राजकारणासाठी आधी हो हो म्हणत नंतर नाना म्हणण्याची पडद्यावरच्या अभिनेत्यांची जुनी सवय. आता नाना त्यातले नाहीत, जे आहे ते स्पष्ट सांगणं हा त्यांचा स्वभाव आहे. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.